नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर पुरी म्हटली की तेलकटपणा हा आलाच असं प्रत्येकाला वाटतं, पण माझं म्हणणं या बाबतीत अतिशय वेगळं आहे. माझ्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही, अतिशय छान खुसखुशीत खमंग होतात. तर ह्या आहेत मसाला पुऱ्या. साध्या पुऱ्या देखील माझ्या कधीच तेलकट होत नाही. तर तुम्ही पुरी पाहू शकता, अजिबात म्हणजे अजिबातच तेलकट होत नाही, अतिशय खुसखुशीत आणि खमंग ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. तुम्ही पुरी पाहू शकता, अजिबात तुम्हाला तेलकट दिसणार नाही, अतिशय अशी सुकी सुकी ही पुरी दिसते, अजिबात यावर तेलाचा प्रकार अजिबात राहत नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं एक वाटी मेथी स्वच्छ धुवून निथळण्यासाठी ठेवली होती. इथं लक्षात असू द्या की मी फक्त मेथीची पानं घेतली होती, यामध्ये मेथीच्या काड्या अजिबात घेतल्या नव्हत्या. मेथीच्या काड्या जर घेतल्या तर ज्यावेळेस पुरी आपण तेलामध्ये सोडू तर ती पुरी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त पाल्याचा भाग घ्यायचा. त्यानंतर कधीही कोणतीही भाजी ना आधी साफ करून घ्यायची, त्यानंतर धुवायची आणि नंतरच चिरून घ्यायची, म्हणजे त्यातील जीवनसत्व तसून तसे टिकून राहतात. तर ही गोष्ट लक्षात असावी. तर चला इथं मेथी चिरून झालेली आहे, आपण वाटण बघूया. तर वाटणामध्ये कोथिंबीर घेतली, जिरं घेतले, ओवा घेतलाय, लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. पाणी न घालता याचं असं वाटण तयार केले. अतिशय खमंग हे वाटण आहे, यामुळे आपल्या पुऱ्यांना अतिशय मस्त अशी चव येते. तर इथं एका भांड्यामध्ये 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ घेतले आणि ह्या पुऱ्या अतिशय खमंग होण्यासाठी इथं 2 चमचे बेसन पीठ घेतले आणि छान खुसखुशीत व्हाव्या म्हणून यासाठी 2 चमचे रवा घेतलाय. त्यानंतर इथं थोडेसे पांढरे तीळ घातलेत आणि आपण जी मेथी चिरून ठेवली होती ती मेथी यामध्ये घातली. जे वाटण तयार केलं होतं ते वाटण देखील यामध्ये घालायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातलं की हे व्यवस्थित आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचे. लगेचच यामध्ये पाणी घालण्याची घाई करायची नाही, आधी व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पळीमध्ये छान असं कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि या पिठावरती याचं मोहन घातलं.
आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामुळे पुऱ्या आपल्या 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. तुम्ही कुठं प्रवासात जाणार असाल तरी तुम्ही ही मसाला पुरी सोबत घेऊन जाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला आपण वाटण करून घेतलं होतं त्यामध्येच पाणी घातलं आणि व्यवस्थित असं हलवून यामध्ये पाणी घातलं. यामुळे आपल्या पदार्थामधलं आपण जे अन्न बनवतो ते वाया जात नाही. तर थोडं थोडंसं पाणी घालून याचं आपल्याला टाईट अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर इथं लक्ष असावं की खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. थोडा थोडा पाण्याचा वापर करून अतिशय असा टाईट याचा डोग बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आता याला 5 ते 6 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. खूप वेळ ठेवू नका, पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि पीठ पातळ झालं की पुरीही तेलकट होते. पुन्हा थोडासा तेलाचा हात लावला म्हणजे साईडने ज्या पुऱ्यांना अशा चिरा पडू शकतात तर त्या पडणार नाहीत. पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी कणिक मळून घेतली. आता आपली कणिक तयार आहे. इथं थोडंसं सुक्कं पीठ घेतलं होतं मी. तर इथं चपातीला जसा हुंडा घेतो अतिशय त्याच प्रकारचा हुंडा घेऊन मोठीशी चपाती लाटून घ्यायची आहे. खूप ही चपाती जाड देखील लाटायची नाही आणि खूप पातळ देखील ठेवायची नाही. हे बघा, अशा पद्धतीने ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतील त्या पद्धतीने तुम्ही लहान किंवा मोठ्या याच्या पुऱ्या बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या ना तर आपला भरपूर असा वेळ वाचतो आणि जिथं आपण एक पुरी बनवतोय तिथे पटपट अशा भरपूर पुऱ्या बनवून तयार होतात. तर तुम्ही ही पद्धत ट्राय करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने पुऱ्या आणि एकसारख्या पुऱ्या बनवून तयार होतात. जे नवशिके असतील त्यांनी ही ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता, म्हणजे तुमच्या सगळ्या पुऱ्या अतिशय एकसारख्या मस्त दिसतील. तर तुम्हाला दुसरी पद्धत देखील दाखवते. इथं सुपारीच्या आकाराचा उंडा घेतलेला आहे. थोडंसं सुक्कं पीठ लावून घेतलं आणि हे व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. पुरी लाटताना एकदा बेलणं फिरवायचं, पुन्हा पुरी उचलायची, पुन्हा बेलणं लाटत राहायचं. खूपदा असं एकाच डायरेक्शनमध्ये पुरी लाटायची नसते, म्हणजे पुरी फुगत नाही, ही गोष्ट लक्षात असावी. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले, त्यामध्ये पिठाचा छोटासा गोळा टाकून पाहिला. यामुळे काय होतं ना, आपल्याला समजतं तेलाचं टेम्परेचर कसं आहे. त्यानंतर कधीही कोणतेही तळणीचे पदार्थ ज्यावेळेस तुम्ही तळता त्यावेळेस सुरुवातीला थोड्या प्रमाणामध्ये घालायचं. जर तुम्ही पुऱ्याच तळत असाल तर एकच पुरी घालायची, जोपर्यंत पहिली पुरी कधीही अतिशय अशी खमंग तळली जात नाही. हे बघा, त्यामुळे कधीही पहिल्यांदा तळणीचे पदार्थ थोड्या प्रमाणामध्ये तळायचे आणि त्यानंतर जेव्हा तेलाला छान असा ताव येतो त्यावेळेस तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये तळू शकता. तर ही बघा, अतिशय अशी आपली खमंग खुसखुशीत पुरी बनवून तयार झाली. तर याच पद्धतीने इतर सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या होत्या. तर पहिल्यांदा एक पुरी घातली, जेव्हा तेल छान असं तापलं होतं त्यावेळेस मी 3-3 4-4 पुऱ्या यामध्ये घालून व्यवस्थित अशा तळून घेतल्या होत्या. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने तळू शकता. तर ह्या सगळ्या पुऱ्या अतिशय मस्त अशा फुगतात, मस्त टम्म राहतात, अतिशय मस्त लागतात. लहान मुलांना देखील प्रचंड आवडतात. माझ्या मुलाला आणि मुलीला दोघांना ह्या पुऱ्या खूप आवडतात. ते 2 ते 3 दिवस म्हटलं तरी चहासोबत मस्त ह्या पुऱ्या खातात, त्यांना प्रचंड आवडतात दोघांनाही. पवनला ह्या पुऱ्या दह्यासोबत तर शुभ्राला चहासोबत आवडतात. तुमच्या मुलांना कशासोबत आवडतील ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की नक्की घरी ट्राय करण्यासारखी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलं शक्यता भाज्या खायला मागत नाही, तर तुम्ही अशा वेगळ्या स्वरूपामध्ये लहान मुलांना भाज्या खाऊ घालू शकता. तर हे बघा, मस्त अशा आपल्या खमंग पुऱ्या तळून तयार आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या होत्या. अजिबात तेलकट होत नाही किंवा अजिबात कुठे बिघडण्याची देखील शक्यता नाही आहे. तिखट चमचमीत अशा आपल्या पुऱ्या इथं बनवून तयार आहेत. हे बघा, अतिशय मस्त अशा ह्या पुऱ्या दिसत आहेत आणि चवीला देखील खूपच छान झाल्या होत्या. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला असेल तर नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. तुम्ही ही पुरी पाहू शकता, अजिबात यावरती तुम्हाला तेल दिसणार नाही, अजिबात ही तेलकट दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही ही घरी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो, का तर तुमचा एक लाईक मला दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करतो. त्यामुळे मैत्रिणींनो लाईक करत जा. चला पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओ.